mhasla तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हसला 9679 लोकसंख्या, अधि ठाकूर 144, अदिमाबाद खडी 491, अगरवाडा 602, आंबेट 1461, बनवाडी 723, बनोटी 738, भाबट 238, भेकऱ्याचा कोंड 455, चिंचोंडे 834, चिखलप 735, चिरगाव 409, डेगाडघुम 247, डेहेन 273, देवघर 230, देवघर कोंड 706, डोराजे 459, गडाडाव 145, गणेशनगर 321, गौलवाडी 247, गोनफे 729, घुम 229, घोणघर 1474, जांभूल 352, कलफुरी 703, कंडलवाडा 1353, कंगार 455, केलटे 681, खामगाव 985, खानलोशी 33, खारगाव बुद्रुक 669, खारगाव खुर्द 760, खरसई 2649, कोकबल 279, कोले 269, कोलवट 164, कोंजरी 339, कृष्णानगर 120, कुडगाव 370, कुडतुडी 474, लेप 275, लिपणी 209, मोहम्मद खानीखर 1176, मंडाठाणे 773, मरियमकर 710, मेंढाडी डी 1933, मेंढाडीकोंड 1306, मोरवानी 156, नेवारुल 249, निगडी 719, पभारे 3632, पनावे 571, पंडारे 305, पांगलोली 1674, पाष्टी 402, पेढांबे 302, फलस्प 200, राटीवणे 117, रेवाली 165, रोहिणी कोंड 525, रुद्रावत 268, साकल्प 546, सालविंडे 1209, संडेरी 1512, सांगवड 237, सारवर 176, सावर 448, सोनगर 227, सुरई 826, तलावाडी 180, तमाने करंबे 309, तमाने शिर्के 190, ठाकुरोली 387, तोंडसुरे 684, तोरडी 307, तुरुंबाडी 1280, विचारेवाडी 485, वगाव 172, वांगणी 59, वराल 1160, वरवटणे 913, वावे 716. मित्रांनो, mhasala तालुक्यातील एकूण 81 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि mhasala तालुक्यामधून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.